नमस्कार सर्वांना. साधारण प्रत्येकाच्या घरामध्ये कांद्याचा वापर केला जातो. काही लोकांना कांदा खायला आवडतो तर काही लोकांना कांदा खायला आवडत नाही. पण आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर कांदा खाणे खूप फायदेशीर आहे. एखाद्या पदार्थात कांदा टाकला तर त्याची टेस्ट डबल होते. याशिवाय सलाद म्हणून देखील कांदा खाणे खूप फायद्याचे आहे. कच्चा कांदा खाल्ल्याने अनेक आजार कमी होतात. ते कोणते तर जाणून घेऊया. शरीरात रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचे काम करते. यामध्ये फॉस्फरस, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन सी असे अनेक गुण असतात, जे शरीराला निरोगी बनवण्यास तसेच इम्युनिटी वाढवण्यास मदत करतात. दोन. कांद्यामध्ये अँटी कॅन्सर गुण देखील असतात. ते शरीरात कर्करोगाच्या पेशी वाढू देत नाही. अनेक अभ्यासामध्ये असा दावा करण्यात आला आहे की जे लोक कांदा खातात त्यांना कॅन्सरसारखा गंभीर आजाराचा धोका कमी असतो. तीन. जर एखाद्याला उच्च रक्तदाबाची समस्या असेल तर त्याने कच्चा कांदा खाल्ला पाहिजे. हृदयाशी संबंधित आजारामध्ये कांद्याचे सेवन फायदेशीर ठरते. यामुळे हार्ट अटॅकचा धोका बऱ्याच प्रमाणात कमी होतो. चार. कच्च्या कांद्यामध्ये सल्फर संयुगे असतात, जे मेंदूतील न्यूरोट्रान्समीटरचे उत्पादन वाढवतात. त्यामुळे स्मरणशक्ती, लक्ष केंद्रित करणे आणि एकाग्रता सुद्धा वाढवते. त्यामुळे आहारामध्ये कच्चा कांदा जरूर सामील करावा. पाच. कच्च्या कांद्यामध्ये क्रोमियम असते. हे खनिज रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित करण्यासाठी महत्त्वाचे असते. क्रोमियम इन्सुलिनची कार्यक्षमता सुधारण्यात मदत करते, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित होते. त्यामुळे मधुमेहाचा धोका कमी होतो. सहा. कच्च्या कांद्यामध्ये अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन सीचे प्रमाण जास्त असते, जे त्वचेचे आरोग्य सुधारण्यात कारभार लावतात. कच्च्या कांद्याचे सेवन केल्याने सुरकुत्या, वयाचे डाग आणि पिगमेंटेशनची कमी होण्यास मदत होते, ज्यामुळे त्वचा निरोगी राहते आणि चमकते सुद्धा. सात. कच्च्या कांद्यामध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात, जे शरीरातील होणारी जळजळ सुद्धा कमी करते. ज्यांना दमा आणि संधिवाताचा त्रास आहे त्यांनी कच्च्या कांद्याचे सेवन जरूर करावे. आठ. कच्च्या कांद्यामध्ये कॅल्शियमचा चांगला स्रोत असतो, जो हाडे आणि दात मजबूत ठेवण्यासाठी आवश्यक असतो. कॅल्शियम ऑस्टिओपोरोसिसचा धोका कमी करण्यात देखील मदत करते. ऑस्टिओपोरोसिस हा असा आजार आहे ज्यामुळे हाडाचे नुकसान होते. यामुळे फ्रॅक्चर होण्याचा धोका पण वाढतो. कच्च्या कांद्यामध्ये कमी कॅलरीज आणि फायबरचे प्रमाण जास्त असते, जे की वजन कमी करण्यामध्ये खूप मदत करते. फायबर व्यक्तीला पूर्ण आणि समाधानी ठेवण्यास मदत करते. जास्त खाण्याची इच्छा कमी करते, ज्यामुळे कॅलरीजची कमतरता होते आणि शेवटी वजन कमी होते. जर तुम्हाला वजन कमी करायचे असेल तर कच्च्या कांद्याचे सेवन जरूर करावे. दहा. कांद्याच्या रसामध्ये सल्फर असते, जे केस गळण्यास आणि केस तुटण्यास प्रतिबंध करते. तुमचे जर केस खूप प्रमाणात गळत असेल तर केसांच्या मुळांना कांद्याचा रस नक्की लावा. यामुळे केस गळणे कमी होईल, तसेच नवीन केस येण्यामध्ये सुद्धा मदत करते. आजकाल कमी वयातच केस पांढरे होत आहे. केस पांढरे होऊ नये त्यासाठी कांद्याचा रस केसांच्या मुळाला नक्की लावा, कारण की कांद्यामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म आहे.
जसे की केस पांढरे होणे, केस गळणे, टक्कल पडणे या सर्व समस्यापासून कांद्याचा रस खूप मदत करू शकतो. त्यामुळे काय करायचे, खोबरेल तेलामध्ये कांद्याचा रस समप्रमाणात मिसळून केसाच्या मुळाशी लावावे आणि पंधरा वीस मिनिटांनी डोके धुवून टाकावे. असे नियमित केल्यास तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. बारा. ज्यांना ब्लड शुगरची प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी क त्यांच्यासाठी कच्चा कांदा फायदेशीर नाही. सर्वांनाच माहीत आहे की डायबिटीजच्या रुग्णांना कोणत्याही पदार्थाचे सेवन काळजीपूर्वक करावं लागतं. अशात जर कच्चा कांदा खायची इच्छा असेल तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या, नाहीतर तुम्हाला समस्या होऊ शकते. तेरा. चेहऱ्यावर खूप प्रमाणात पिंपल्स असेल आणि चेहऱ्यावर डाग असेल तर तुम्ही कच्च्या कांद्याचे सेवन जरूर करावे, कारण की कच्च्या कांद्यामध्ये सल्फर असते, ज्यामुळे मुरूम सुकवण्यास मदत करते. जर रोजच्या आहारामध्ये कच्च्या कांद्याचा समावेश केला चेहऱ्यावरील पिंपल्स कमी होण्यास मदत होते. चौदा. कांद्याचा प्रभाव थंड असतो. उन्हाळ्यात कांद्याचे सेवन केल्याने शरीराला थंडावा मिळतो. कांद्यामधील गुणधर्मामुळे उष्णतेपासून संरक्षण मिळते. तसेच कांदा शरीराला थंड ठेवण्यास मदत करतो. पंधरा. चेहऱ्यावर तुमच्या सूज असेल तर कच्चा कांदा नियमित खावा, याने चेहऱ्यावरील सूज कमी होण्यास मदत होते. या व्हिडिओमध्ये आपण कच्च्या कांद्याचे किती फायदे आहेत ते बघितलेले आहे. ही माहिती तुम्हाला आवडल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी नक्कीच घेऊन येईल. धन्यवाद.